नमस्कार मित्रांनो, आजकाल बरेचसे तरुण हे शिक्षण झालेलं आहे, नोकरी लागत नाही, काहीतरी रोजगार करायचा आहे आणि रोजगार करायचा म्हटलं तर पैशाची गरज असते आणि प्रत्येकाकडंच पैसे आहेत असं कधी होत नाही. बऱ्याचशा तरुणांना रोजगार करण्याची इच्छा असते, मात्र जवळ पैसे नसल्यामुळे ते करू शकत नाहीत. मग अशा तरुणांना ओबीसी महामंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं कर्ज मिळत असतं. त्यामध्ये व्यवसायासाठी कर्ज असतं, शिक्षणासाठी कर्ज असतं आणि त्याचबद्दल जे काही 4-5 कर्ज योजना आहेत ओबीसी महामंडळाच्या, त्या ओबीसी महामंडळाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनाबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अशी माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे अशा नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहतील. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाच्या माध्यमातून जे काही ओबीसी घटकातील प्रवर्गातील तरुण असतील, तरुणी असतील, यांना स्वतःचा व्यवसाय निर्माण करता यावा, कारण नोकरी लागत नाही, प्रत्येकाला शेतात काम करावंसं वाटत नाही आणि मग काही व्यवसाय करायचा तर ओबीसी महामंडळाच्या माध्यमातून या वेगवेगळ्या प्रकारच्या कर्ज योजना राबवल्या जातात आणि या योजनेच्या माध्यमातून तरुणांनी कर्ज घ्यावं आणि स्वतःचा रोजगार उभा करावा म्हणून महामंडळाकडून सुद्धा यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो, यामध्ये पहिली योजना आहे गट कर्ज व्याज परतावा योजना. या योजनेमध्ये 50 लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं जातं. त्यामध्ये स्वयंसेवी संस्था असतील, शेतकऱ्यांचे गट असतील, युवकांचे गट असतील, जे शासन मान्य आहेत अशा गटांना हे कर्ज दिलं जातं आणि कमीत कमी एका गटासाठी 10 लाख रुपये ते 50 लाख रुपयापर्यंत हे कर्ज दिले जातं आणि जास्तीत जास्त या योजनेमध्ये उद्योग उभा करण्यासाठी 50 लाख रुपयापर्यंत मंजुरी सुद्धा मिळत असते. त्यानंतर आहे मित्रांनो थेट कर्ज योजना. या थेट कर्ज योजनेमध्ये 1 लाख रुपयाचं एक लघु उद्योग चालू करण्यासाठी कर्ज दिले जातं. यासाठी कोणत्याही प्रकारचं व्याज सुद्धा लागत नाही. मात्र याची महत्त्वाची अट आहे की जे काही आपण कर्ज घेतो ते कर्ज आपल्याला रेग्युलर फेड करावी लागते. जर आपण त्याचे रेग्युलर हप्त्याची फेड केली नाही तर त्याला दर साल दर शेकडा 4% व्याज दर हे लागत असतं आणि मग आपल्याला ते व्याजासहित हे कर्ज भरावं लागतं. आणि जर आपल्याला याचा बिनव्याजी लाभ मिळवायचा असेल तर जी बँक आहे किंवा जे कर्ज आपण घेतलेलं आहे ते कर्ज जर आपण नियमित फेडलं तर आपल्याला यासाठी कोणत्याही प्रकारचं व्याज सुद्धा लागत नाही. त्यानंतर आहे मित्रांनो शैक्षणिक कर्ज.
शैक्षणिक कर्ज हे देशांतर्गत व देशाच्या बाहेर शिक्षण घेण्यासाठी मिळत असतं. यासाठी त्या विद्यार्थ्याचं उत्पन्न हे 8 लाख रुपयापर्यंतच्या मर्यादेत असणं गरजेचं आहे. जर देशांतर्गत उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर यासाठी 10 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळतं आणि देशाच्या बाहेर जर शिक्षण घ्यायचं असेल तर त्यासाठी 20 लाख रुपयापर्यंत. मात्र यासाठी महत्त्वाची अट अशी आहे की त्या विद्यार्थ्याला 12वीला 60%च्या वर गुण असणं आवश्यक आहे आणि त्या विद्यार्थ्याचं वय हे 17 ते 30 च्या दरम्यान असणं गरजेचं आहे. त्यावेळेस हे 10 लाख रुपयापर्यंत देशांतर्गत आणि देशाच्या बाहेर शिक्षणासाठी 20 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळत असतं. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना जर असं शिक्षण, उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. त्यानंतर आहे मित्रांनो वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना. या योजनेमध्ये वैयक्तिक कोणत्याही तरुणाला वैयक्तिक व्यवसाय करण्यासाठी स्वतःला कर्ज घेता येतं. हे कर्ज 15 लाख रुपयापर्यंत मिळतं आणि याची जर आपण नियमित फेड केली तर नियमित फेड करणाऱ्याला यामध्ये व्याज सुद्धा लागत नाही. मात्र ज्या बँकेकडून आपण कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेचा व्याजदर हा 12% पर्यंत या महामंडळाकडून ते व्याज दिल्या जातं, म्हणजे आपल्याला 15 लाख रुपये हे बिनव्याजी मिळतात. यासाठी ज्या व्यक्तीला, ज्या तरुणाला हे कर्ज घ्यायचंय त्याच्या उत्पन्नाची मर्यादा ही 8 लाख रुपयापर्यंत असणं गरजेचं आहे आणि या कर्जाची नियमित परतफेड केल्यास आपल्याला हे बिनव्याजी कर्ज पडतं. ज्या तरुणांना असा स्वतःचा व्यवसाय करायचा असेल त्यांनी सुद्धा या व्यवसायासाठी किंवा या कर्जाचा फायदा घेतला पाहिजे असं आवाहन सुद्धा महामंडळाकडून करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आहे महत्त्वाची म्हणजे 20% बीज भांडवल योजना. या 20% बीज भांडवल योजनेमध्ये मित्रांनो आपल्याला फक्त 5% रक्कम गुंतवावी लागते. त्यानंतर 20% रक्कम ही महामंडळ देतं आणि 75% रक्कम ही आपल्याला बँकेकडून घ्यावी लागते. आणि या योजनेमध्ये सुद्धा बऱ्याचशा तरुणांना चांगला लाभ घेता येतो. यामध्ये बँकेचा 6% व्याजदर लागू होतो आणि यासाठी आपल्याला कर्ज परतफेड ही 5 वर्षामध्ये करावी लागते. अशा या ओबीसी महामंडळाच्या योजना आहेत. म्हणून ओबीसी वर्गातील जे काही तरुण असतील त्यांना जर स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर या योजनेच्या माध्यमातून महामंडळाकडून हे कर्ज घ्यायचं, आपण त्याची नियमित परतफेड करायची. म्हणजे बिनव्याजी कर्ज योजना असेल, गट प्रकल्प योजना असेल किंवा शैक्षणिक ज्या विद्यार्थ्यांना कर्जाची गरज आहे त्यांनी नक्कीच या महामंडळाने ज्या काही योजना राबवत आहे या महामंडळाच्या योजनेचा लाभ घ्यावा असं शासनानं सुद्धा आवाहन केलेलं आहे. आणि त्यासाठी सोपी प्रक्रिया आहे, आपल्याला महामंडळाच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला जर अर्ज करायचा असेल, तुम्हाला हे कर्ज घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंट करा. आपण त्यासाठी अर्ज कसा करायचा यासाठी सुद्धा पुढील व्हिडिओमध्ये सर्व इत्यंभूत माहिती आणू. मात्र यासाठी आपण कमेंट करणं गरजेचं आहे, म्हणजे करणाऱ्याला किती गरज आहे त्यावर हे अवलंबून आहे. आणि हे बँकेचं कर्ज जरी घ्यायचं असलं किंवा महामंडळाच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण गरजवंत असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याला खरी गरज आहे हे समोरच्या बँकेच्या लक्षात येईल त्यावेळेस आपल्याला या योजनेचा लाभ सुद्धा चांगला मिळत असतो. अशी ही महत्त्वाची माहिती होती. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.